नमस्कार मंडळी, मी मीनाक्षी Meenakshi Recipe मराठीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण मस्त अशी ही चमचमीत mini thali ब बघत आहोत. तर त्यासाठी आपण अगोदर भाजीची तयारी बघूयात. तर इथे टोमॅटो, कांदा आणि लसण, अद्रक असं मी सर्व जे जिन्नस आहेत का ते भाजून थंड करून मिक्सरला त्याची बारीक अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. ते तेलामध्ये छान अशी परतवून घ्यायची आहे. आपल्याला इथे बटाट्याची भाजी बनवायची आहे. तर इथे मी मोठा चमचा लाल तिखट घातलेला आहे, एक छोटा चमचा मी धने पावडर घातलेला आहे आणि एक चमचाभर मी इथे कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तुम्ही त्याऐवजी तुमच्या घर साठवणुकीचा जो घरगुती मसाला असतो का तो सुद्धा वापरू शकता किंवा किचन किंग मसाला घातला तरी पण चालतं. आता त्याच्यामध्ये अर्धा टीस्पून हळद घालायची आणि याला छान थोडंसं पाणी घालून व्यवस्थित तेल सुटेपर्यंत मसाले परतवून घ्यायचे आहेत. तर जी आपल्याला भंडाऱ्यामध्ये जी बटाट्याची भाजी आपण खातो का त्या पद्धतीची आपण इथे भाजी बनवत आहोत. तर पुरीसोबत ही भाजी खूप मस्त अशी लागते. तर तुम्ही हे कॉम्बिनेशन नक्की करून बघा. तर आता आपण जे बटाटे मी इथे चार छोट्या आकाराचे बटाटे मी उकडून घेतले त्याचे साल काढून, आता ते आपल्याला असे बारीक करून ह्या प्युरीमध्ये टाकून घ्यायचं आहे पेस्टमध्ये. तर आता हे छान असे फोडून घालायचे आहेत आपल्याला बटाटे. त्याच्या अख्ख्या वगैरे मोठाल्या फोडी नाही ठेवायच्या, थोड्या छोट्यावाल्याच करायच्या आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. चमचमीत मस्त अशी ही रात्रीच्या जेवणासाठी थाळी तयार होते, तुम्ही नक्की करून बघा. आता याला छान असं परतवून घेऊयात आणि तुम्हाला जेवढी घट्ट पातळ हवी का तेवढं तुम्ही पाणी घालून घेऊ शकता. तर मी थोडीशी घट्टसरच बनवत आहे. मी एकूण मिळून चार माणसासाठी ही बटाट्याची भाजी बनवत आहे. तर छान अशी ही बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. तर याच्यात चवीनुसार मीठ घालूयात आणि आपण आता याला झाकण लावून एक दहा मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तर त्या अगोदर आपल्याला काय करायचं, मीठ घालून व्यवस्थित असं मिक्स करून मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर दोन मिनटानंतर झाकण काढून आपल्याला इथे मी हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे. हिरव्या मिरचीच्या असे मधामध्ये काप करून घेतलेले आहे, तर ते टाकून घ्यायचे. तर दोन हिरव्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर घालायची आणि पुन्हा त्याला एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला पुन्हाही एक पाच ते सात मिनिट ही भाजी आपल्याला छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर मस्त चमचमीत झणझणीत अशी आपली ही भाजी तयार आहे. तर नक्की करून बघा. तर त्यासाठी त्याच्यासोबत खाण्यासाठी आपल्याला पुऱ्या बनवायच्या आहेत. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये चार मोठे चमचे रवा घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि याचा छान घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. रवा घातल्यामुळं काय होईल, एकदम कुरकुरीत अशी पुरी थंड झाल्यानंतरही राहते. तर तुम्ही रवा नक्की घालून बघा आणि ह्या पद्धतीने पुरी नक्की करून बघा. तर एकदम च छान अशी ही कुरकुरीत पुरी होते, चवीला पण खूप छान अशी लागते ही पुरी. तर आता आपण याचा घट्टसर गोळा मळून घेऊयात, जसं आपण पुरीसाठी पीठ मळतो का त्या पद्धतीने. आणि आपण इथे रवा घातलेला आहे, त्यामुळे आपल्याला हे दहा मिनटं किंवा एक अर्धा तास झाकून ठेवायचं आहे. तर असं पूर्ण पीठ भिजल्यानंतर थोडंसं तेल घ्यायचं आहे आणि याला पुन्हा एकदा छान मळून घ्यायचं आहे.
पीठ आपल्याला छान मळून घ्यायचं आहे आणि आता तुम्ही पुऱ्या बघू शकता. तर पुट आपण पीठ पण छान मळल्यानंतर पुऱ्या पण छान येतात. तर बघू शकता मस्त अशा आपल्या ह्या कुरकुरीत एकदम टम्म अशा फुगणाऱ्या पुऱ्या तयार आहेत. आणि ही जी पुरी आहे का एकूण एक पुरी अशी टम्मच फुगते, कोणतीही पुरी न फुगता तुम्हाला दिसणार नाही. मस्त अशा ह्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत आणि तेवढीच भन्नाट चवीची ही आपली बटाट्याची भाजी पण तयार आहे. नक्की करून बघा. रात्रीच्या जेवणासाठी आपल्याला कंटाळा आला तर तुम्ही ह्या पद्धतीने mini thali नक्की करून बघा. तर आता आपण राहिलेल्या पण पुऱ्या ह्या पद्धतीने तळून घेऊयात. तर बघू शकता मस्त बटाट्याची भाजी आणि पुरी आपला हा बेत तयार आहे. एकदम झणझणीत एकदम चमचमीत आपली ही बटाट्याची भाजी तयार आहे. तर तुम्ही रात्रीच्या जेवणा किंवा दुपारच्या जेवणासाठी सुद्धा ही थाळी बनवू शकता. तर तुम्हाला ही थाळीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर भेटूयात पुढील रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.